मुखेड तालुक्यातील लेंडी धरणातील बुडीत गावांना आर्थिक मदत मिळावी यासाठी बालाजी पाटील खतगावकरांनी उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची मुंबई येथे घेतली भेट. मुखेड तालुक्यातील अनेक शिवसैनिकांची होती या बैठकीला उपस्थिती. मुखेड तालुक्यातील लेंडी धरणात गेलेल्या गावांना आर्थिक मदत मिळावी यासाठी बालाजी पाटील खतगावकर यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याशी सखोल अशी चर्चा केली. या चर्चांती येथील गावातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. आर्थिक मदत मिळावी याकरिता बालाजी पाटील खतगावकरांनी विनंतीही केली आहे.
मृत्यू झाला आहे आणि जमीन खरडून गेली आहे.
लेंडी धरणातील रावणगाव, हसनाळ यासह अन्य गावे पाण्यात बुडाली. आर्थिक हानी, जीवितहानी झाली. या पूर परिस्थितीची बालाजी पाटील खतगावकर यांनी आपले कार्यकर्ते घेऊन पाहणी केले. शासन स्तरावरून जी काही आर्थिक मदत देता येईल यासाठीचे माझे संबंधितांकडे प्रयत्न राहतील असा शब्दही खतगावकरांनी दिल्याचे सांगण्यात येत आहे. मुंबई येथील या बैठकीला मुखेड शिवसेना तालुका प्रमुख बालाजी पाटील कबनूरकर, अमोल पाटील राजूरकर, अशोक पाटील राजूरकर, कल्याण पाटील बावलगावकर, अशोक पाटील रावेकर, चिकटे सावकार, शिवसेना उपतालुका प्रमुख गोपाळ पाटील राजूरकर, बालाजी पाटील शिंदे, गणपत पाटील मंडलापूरकर, शंकर पाटील नंदगावकर, शंकर पाटील जांभळीकर, रावसाहेब पाटील माकणीकर, विनोद आडेपवार, रमेश पाटील हातराळकर, साधक तांबोळी बारळीकर, विकास पाटील ताटे, भीमराव पाटील खतगावकर, राजू पाटील डोंगरगावकर, काशी पाटील हाके, मटके सर आदी जणांची मुंबई येथील उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या सोबतच्या बैठकीला उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना लेंडी धरणातील या पूरग्रस्त गावांची पाहणी करावी अशी विनंतीही सर्व शिवसैनिकांनी यावेळी केली आहे.
घरे पडलेले आहेत. काही लोकांचं हे झालं ना, जमिनी
जमिनी खरडून गेले, मरतून
9 लोक गेलेले आहेत.
हा, 7-8 लोक मृत्यू झाले, जनावरांचा मृत्यू झाला आहे आणि जमीन खरडून गेली आहे. तर ते ताबडतोब तुम्ही त्याच्यावर ॲक्शन घ्या. हा, मला कॅबिनेटमध्ये मला घ्यायला लागेल मग, नाही तर
भेदभाव नाही कुणावरही अन्याय नाही झाला पाहिजे.
कुठे? हां, अगदी निष्पक्षपणे ते करा. हां हां, बरं करा, त्यांना न्याय देऊन टाका. शेतकऱ्यांना आपल्याला न्याय द्यायचा आहे, बस. त्यांचं नुकसान झालं आहे त्यांना. ओके.
Audio Jungle.